नमस्कार, आपला कृषी मित्र दत्तात्रय मिसाळ या ठिकाणी लाईव्ह व्हिडिओ काढण्याचं कारण एकच आहे. आपण ह्याच्या अगोदर बी दोन तीन व्हिडिओ काढले होते की कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान होऊ नये याच्यामुळे आपण व्हिडिओ काढले होते. त्याचं कारण असं आहे, पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांना विनंती करण्यात येत आहे की आपली शेतीतील पिकाची ई पीक पाणी चालू आहे. लास्ट तारीख तीस आहे, तीस अकरा दोन हजार पंचवीस. आज एकोणतीस तारीख आहे. आज आणि उद्या हे दोनच दिवस तुमच्यासाठी शेतकऱ्यांसाठी आहेत. म्हणून म्हणतो सर्व शेतकरी बांधवांनी जे कोणी शेतकरी पीक पाणी करायचे राहिले असतील सर्वांनी या ठिकाणी पीक पाणी करून घ्यायचे आहे. अन्यथा आपल्याला पुढं विमा मिळणार नाही, अनुदान मिळणार नाही, कुठल्याही प्रकारची तुम्हाला सुविधा भेटणार नाही. तुमच्या सातबारा हा कोरा दाखल, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा पेरा येणार नाही. त्याची सर्वस्व जबाबदारी ही शेतकऱ्याची असेल. शेतकऱ्यांना या ठिकाणी विनंती आहे की आता शेतकरी स्तरावरली पीक पाहणी करण्याची तारीख संपलेली आहे. प्रत्येक गावामध्ये एक ते पाच सहापर्यंत सहाय्यक पदावर म्हणून काही निवडक शेतकरी या ठिकाणी निवडलेले आहेत. त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्याकडून ई पीक पाणी करून घ्यायचे आहे आणि आपल्या सातबारा आपला पीक पेरा नोंदवायचा आहे. याची सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. अन्यथा आपल्याला शासकीय योजनेपासून तुम्ही वंचित राहू शकता, अनुदानापासून वंचित राहू शकता, विम्यापासून वंचित राहू शकता. ह्याची सर्वस्व जबाबदारी ही शेतकऱ्याची राहील. कुठल्याही प्रकारे तलाठी साहेबांची जबाबदारी राहणार नाही. आणि तुम्ही उद्याच्याला सातबारा काढल्याच्या नंतर तुम्ही जर आज पेरा जर नोंद नाही केला तर तुम्हाला त्या सातबारा पेरा येणार नाही किंवा नंतर तुम्हाला तलाठ्यामार्फत सुद्धा टाकता येणार नाही तारीख संपल्यानंतर. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, तीस तारीख लास्ट आहे. सर्वांनी या ठिकाणी लवकरात लवकर आपली ई पीक पाणी करून घ्यायची एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला कृषी मित्र दत्तात्रय मिसाळ. धन्यवाद.